वळूया पुढील बातमीकडे. न्यायालयाच्या आवारामध्ये पुरुषाकडून महिलेला मारहाण झालेली आहे. धक्कादायक माहिती समोर येते आहे. वादाचे पर्यावसन हे हाणामारीत झालं. व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. आजूबाजूच्या लोकांनी मारहाणीचा प्रकार थांबवलेला आहे. मात्र न्यायालयाच्या परिसरामध्ये हा प्रकार घडलेला आहे. पुरुषाकडून महिलेला मारहाण झाली आहे. ही मारहाण थांबवण्यात आलेली आहे. ही दृश्य आपण पाहतोय. पुरुषाकडून महिलेला मारहाण झालेली आहे. नेमकं मारहाणीचं कारण काय आहे अद्याप समोर आलं नाहीये. मात्र न्यायालयाच्या परिसरामध्ये हा प्रकार घडला आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी आमिर हुसेन आपल्या सोबत जोडलेले आहेत. आमिर, न्यायालयाच्या परिसरामध्ये ही मारहाण झालेली आहे. पुरुषानं महिलेला मारहाण केलेली आहे. नेमकं मारहाणीचं कारण काय आहे?
नक्कीच जगदीश, जर आपण बघितलं तर जे व्हिडिओ आहे सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. आपण जे बघतो ते परिसर बीड न्यायालयाचं आहे आणि जे मारहाण झालेली आहे ते एका वकिलाच्या टेबलवर झालेली आहे. नेमकं ते पुरुषांनी पहिला महिलावर हात उचलला आणि त्यानंतरच महिलांनी सुद्धा त्या पुरुषावर मारायची सुरुवात केली. त्यानंतर ते बाजूला जे वकील होते ते वकील आलेत आणि बाकीचे जे लोक होते न्यायालयात त्या लोकांनी येऊन ते भांडणं जे चालू होते ते सोडलं. मात्र न्यायालयीन परिसरात जेव्हा हे दुर्घटना घडत होती तिकडचं पोलीस बंदोबस्त कुठं होता, गेटवरचे जे पोलीस होते ते तिकडं नव्हते का? म्हणजे एवढं होऊन सुद्धा पोलीस तिकडं आले नव्हते, नागरिकांनी ते भांडणं सोडले. नेमकं पोलीस प्रशासनचं न्यायालयाचे जे मेन गेट आहे तिकडं पण सुरक्षा देण्यात अपयश आहे का असं सुद्धा आपल्याला म्हणता येईल. कारण की सोशल मीडियावर हे व्हिडिओ व्हायरल झाला. आपण सगळं जर पूर्ण जर व्हिडिओ बघितलं तर आपल्याला कुठेही पोलीस दिसत नाही ते भांडणं सोडिताना, नागरिकांनी ते भांडणं सोडले. विशेष म्हणजे न्यायालयीन परिस्थिती जर आपण बघतो तर दर एंट्री आणि एक्झिट गेटला पोलीस बंदोबस्त असतो. जगदीश
जी मात्र आमिर, त्यानंतर आता पोलीस प्रशासनाकडून हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर काही कारवाई करण्यात आली आहे का?
जगदीश, नक्कीच जर बघितलं तर कोर्टात अनेक प्रकरण असतात, ह्यांचा वाद काय होता आपल्याला अजून स्पष्ट झालेला नाही. पोलिसांनी कारवाई करत आहेत पण अजून पोलिसांनी स्पष्ट केले नाही नेमके ह्यांचे भांडणं कशामुळे होते. आपल्याला कळलंच लवकरच की नेमकं हे भांडणं कशासाठी होते आणि न्यायालयाच्या आवारात का भांडणं करण्यात आले.
जी मात्र आमिर, जी मारहाण झालेली आहे ते दृश्यात दिसत आहे, त्यांची ओळख तरी पोलीस प्रशासनाला पटली आहे का?
आपण पोलिसांना संपर्क साधला पण आपल्याला पोलिसांनी तर ह्याच्यावर माहिती दिलेली नाही, कारण की हे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्यानंतर पोलीस प्रशासनाने त्याच्यावर गंभीर दखल घेतली का नाही हे सुद्धा स्पष्टीकरण झालेलं नाही.
बरं
जगदीश.
जी, धन्यवाद आमिर दिलेल्या माहितीबद्दल. तर न्यायालयाच्या परिसरातील ही घटना आहे. हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. पुरुषाकडून महिलेला मारहाण झालेली आहे. मात्र अद्यापही या संदर्भात कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाहीये. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. आजूबाजूच्या नागरिकांनी हे भांडण सोडवलंय. मात्र या न्यायालय परिसरामध्ये पोलीस कुठे होते असा सवाल उपस्थित होतोय.